आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
या ठिकाणी आज साने गुरुजी प्राथमिक विद्यालयातील जवळजवळ बावीस तेवीस शिक्षक गेल्या तीन महिन्यापासून पगार झाला नाही म्हणून या ठिकाणी लोकशाहीच्या पद्धतीनं अ, या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. वास्तविक अ, साने गुरुजी प्राथमिक विद्यालय एक गुणवत्तापूर्ण शाळा आहे. जवळजवळ साडे अकराशे ते बाराशे विद्यार्थी या शाळेत शिकतात. शंभर टक्के आधार कार्ड आहेत. या ठिकाणी अतिशय चांगली गुणवत्ता या शाळेमध्ये आहे. परवा माननीय जिल्हाधिकारी महोदय या शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला उपस्थिती लावल्या आणि अतिशय उत्कृष्ट एक तास त्यांनी या लेकरांचं कौतुक केलं. एका पद्धतीनं या बाजूनं एक चांगलं काम या शहरामध्ये एक उत्कृष्ट शाळा म्हणून साने गुरुजी प्राथमिक विद्यालय शाळा ही चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या शिक्षकांना गेल्या तीन महिन्यापासून वेतन दिलं जात नाही. ठीक आहे, आमच्या एका शाळेला आज का या ठिकाणी अनेक शाळा या शहरामध्ये चालू आहेत. आमच्या शाळेतली शिक्षक संख्या जास्त आहे म्हणून तुमच्या शाळेला बजेट जास्त लागतं म्हणून हा पगार थांबवलेला आहे. बाकीच्या शाळेंना सुद्धा एकच न्याय द्यायला पाहिजे. जर पगार बंद करायचा सगळ्या शाळेचा बंद करा ना, आमच्या तीन चार शाळेचा का बंद करता? जर बजेट नसेल तर सगळ्याचा दोन महिने करा, काढा पगार आणि बाकीचा एक महिन्याचा काढू नका, परंतु ब- तीन तीन महिन्याचा सगळ्या बाकीच्याचा काढायचा आणि साने गुरुजीसारख्या गुणवत्तेत असलेल्या शाळेचा काढायचा नाही. हे या फार मोठं अशा पद्धतीने ह्या पाठीमध्ये एक षडयंत्र आहे.
मी मुरगे एस बी, सहशिक्षिका, साने गुरुजी प्राथमिक विद्यालय, लातूर. या ठिकाणी सर्वप्रथम अ, अधीक्षक आणि वेतन पथकाचा या ठिकाणी आम्ही साने गुरुजी प्राथमिक विद्यालयातर्फे जाहीर निषेध करतो, कारण लातूर शहरातील एक नामांकित आणि गुणवत्तापूर्ण आमची साने गुरुजी प्राथमिक विद्यालय शाळा आहे. आम्हाला कधीच वाटलं नव्हतं की या ठिकाणी आम्हाला अ, वेतनासाठी या ठिकाणी आंदोलन करावं लागेल, कारण लेकरांना न्याय देण्याचं सतत आम्ही कार्य करत असतो, लेकरांचं भविष्य घडवण्याचं आम्ही कार्य करत असतो आणि या ठिकाणी शासनाने आमची दखल या ठिकाणी घेतलेली नाही. दोन महिन्यापासून आम्हाला या ठिकाणी वेतन दिले वित वेतन दिलेलं नाही आहे.
शिवाजीराव साखरे वाघ, महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष असून या ठिकाणी आमचे मित्र कालिदासराव माने यांनी मला फोन केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की साने गुरुजी प्राथमिक विद्यालय शाळा ही आदर्श शाळा असून आणि या शाळेमध्ये सातत्याने विद्यार्थी गुणवत्तेच्या यादीत येतात आणि दुर्दैवाने त्यांचा पगार नाही. गेल्या दोन तीन महिन्यापासून त्यांना पगार नाही.
ही दुःखाची गोष्ट आहे. आणि म्हणून या ठिकाणी राज्याचा अध्यक्ष म्हणून शिवाजीराव साखरे वाघ म्हणून महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून मी ज्यांचं वेतन जे थांबवलं आहे याला प्रथमदर्शनी अधीक्षक वेतन पथक हे जबाबदार आहेत. आणि म्हणून अधीक्षक वेतन पथकाचे जे कोणी इथले अधिकारी आहेत त्यांचा मी जाहीर निषेध करतो. कारण सणासुदीचे दिवस आहेत आणि या सणासुदीच्या दिवसामध्ये वेतन मिळणं हा सगळ्यांचा हक्क आहे आणि शिक्षकांचा हक्क आहे. आणि म्हणून साने गुरुजींच्या नावानं काम करणारी ही शाळा आज दुर्दैवाने उपोषण करावे करावं लागतं या ठिकाणी, ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे.